कारी येथील शेतकरी शरद भागवत गंभीर यांनी अतिवृष्टी व कर्जबारी बाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केली. त्या पीडित कुटुंबियांची भेट जय जगदंबा बहुउद्देशीय संस्था सर्जापूर संचलित जगदंबा परिवाराचे अध्यक्ष डॉक्टर कपिलदादा कोरके यांनी घेऊन पीडितांचे सांत्वन केले. मदतीचा धनादेश पीडितांची पत्नी यांच्याकडे सुपूर्द केला. तसेच मुलीच्या शिक्षणाचा संपूर्ण खर्च उचलणार असल्याचे अभिवचन डॉक्टर कपिल कोरके यांनी पीडित कुटुंबियांना दिले. यावेळी आनंद कोरके, अरुण सावंत, अमोल जाधव आदींसह जगदंबा परिवाराचे सदस्य, वैराग भागातील पत्रकार, कारी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्हाला आता मदत करतोय बरं का. काय झालं तर आम्हाला आम्हाला अजून सांगा, आम्ही त्या पद्धतीनं जास्तीत जास्त मदत करायचा प्रयत्न करतो. फक्त तुम्ही काळजी करू नका. शक्य होईल तेवढं अं, आम्ही सगळ्यांना आव्हान करतो आणि शक्यतो आपण सगळी पण मदत करू. बारावीपर्यंत शिक्षण आम्ही आमच्या अं, संस्थेतर्फे करून घेत आहोत बरं का. काही तुम्हाला एक रुपया खर्च येऊन देत नाही आम्ही. हां, काळजी घ्या. आता शेवटी झालं ते चुकीचं झालंय बरं का.
आम्ही माझे मालकांनी आत्महत्या करून आज जवळपास चार पाच दिवस झाले, पण अद्याप आम्हाला म्हणजे ज्या ज्यासाठी माझ्या मालकाने आत्महत्या केली ती तर सरकारने नोंद घेतलीच नाही. पण आमची हालचाल काय आहे, आता कसं आहे ती सुद्धा बघायला इथपर्यंत आले नाही. मग इतकं म्हणजे देहत्याग करून सुद्धा आम्हाला न्याय मिळालाच नाही शेवट. मग आता आमच्या मरणाची वाट बघायला का सरकार? काय करायला नेमकं सरकार? कुठं आहे का नुसतं मतदानापुरतं शेतकरी?
मुलाला जरी आत्महत्या त्याच्या कर्जासाठी तिने त्याचं कर्ज आहे ती बाहेर करावं, बाकीची मागणी त्याची लेकरं बाळ सुखी करावी एवढीच अपेक्षा. माझं गेलेलं पुन्हा बघायला मिळणार नाही मला. सध्या मला घर बसायला नाही देणार ते. तसं ते त्याला बिस्किट पुढं आणून देईन म्हणून इतका नंग झाला होता. ते कर्ज पाहिजे त्याने केलं, त्याचं कर्ज बाहेर करा, त्याची लेकरं बाळ निवांत करा. आम्ही आता आम्हाला काय होणार नाही, ते करत होता ते सध्या होणार नाही त्याच्या माघारी आम्हाला आता काय.
चे अ, त्या मुलीचे बांधणार दादांकडे देतो.
आपल्याकडे त्यांचा प्रस्ताव तयार केला का विचारावं लागेल.
ओके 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 हा हा.
आणि अं, तुमचं पूर्णपणे अं, लक्ष बरं का. एक मुलगा, आता मुलगा तर लहानच आहे, पण आता मुलगी पाचवीला आहे बरं का.
होय होय. हा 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 हा.
त्या लेकरावर तुमचं पूर्णपणे लक्ष पाहिजे सर. एक रुपया खर्च येऊन देऊ नका बरं कसला सुद्धा. आणि काय खर्च आला की मला मला सांगा तुम्ही.
नाही नाही नाही. शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के. तुम्ही काय मी काय वेगळं नाही दादा.
हां, तुमच्या संस्थेतर्फे पण इथं थोडं म्हणजे एक अं, सहकार्याची अपेक्षा आहे.
हं, नाही मी घेतो जबाबदारी घेतो त्यांची, काय मुलाची काय काळजी करू नका.
हां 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 बरं का.
बरं का.
हो हो okay हो.
Okay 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 हा.
काय असेल तर मला फोन करा मग. हां, हो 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 ओके हो हो.
हो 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 ओके हा. हा हा.
नको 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 नको, काय गरज आहे, नको नको.
काळजी घ्या. आम्ही कारीमध्ये आपल्या शेतकऱ्यांनी कर्जामध्ये, कर्जाच्या टेन्शनमध्ये आत्महत्या केलेली आहे. तर हा? कोण? शरद गंभीरे आपल्या ह्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. तर आम्ही आज संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी यांनी केलेल्या आव्हानानुसार आम्ही आमच्या जगदंबा परिवाराच्या वतीनं आणि सकल मराठा समाज यांच्या वतीनं आम्ही आज आमच्यातर्फे जेवढं काही शक्य होईल तेवढे आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि मी आपल्या बार्शी तालुक्यातील आणि जेवढा काही प्रत्येक समाज आहे आणि सकल मराठा समाज, धनगर मरा धनगर समाज, आम्ही प्रत्येक समाजाला आव्हान करतो की आपल्या तालुक्यातील अशी आत्महत्या कधी घडलेली नव्हती, परंतु आज ही आत्महत्या झालेली आहे. तर सर्वांनी उद्या आज आज आजपर्यंत त्यांचा बँक अकाउंट नंबर नाही, परंतु उद्या सोमवारी उद्या आपण बँक अकाउंट नंबर काढणार आहोत. त्याचा पेटीएम, गुगल पे ह्याच्यावर आपण नंबर ज्यावेळेस आपण आता ज्या व्हिडिओवर आपण बघताय त्या व्हिडिओवर उद्या तो नंबर टाकण्यात येईल. आणि जास्तीत जास्त कशी आपल्याला ह्या घराला, ह्या शेतकऱ्या, आपल्या गरीब शेतकऱ्याला, आपल्या ह्या कुटुंबाला कशी मदत करता येईल तसा आपण जास्तीत जास्त आपण प्रयत्न करायचा आहे. आणि आपल्याला जसं आपण सकल मराठा समाजानं मुंबईला जशी मदत केली होती तसं आपल्याला ही मदत प्रत्येक गावागावा गावागावातून आपल्याला येणं अपेक्षित आहे. आणि सर्व बार्शी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आव्हान करतो की बाबांनो, आपण लढूया, परंतु आत्महत्या करू नका. कारण जेवढं तुम्ही तुमच्या लेकराबाळाला जीव लावणार आहे तेवढा जीव लावणारा कुणी नेता नाही किंवा कुठला इथं येणारी बघणारी माणसं नाही. तर आम्ही येणार दहा मिनटं, परंतु आयुष्यभर भोग भोगाचे तुमच्या घराला, हा विचार सरासरी करून तुम्हीच काय आपण लढूया या हिशोबातून कुणीही आत्महत्येचं पाऊल उचलू नका, ही सगळ्यांना कळकळीची विनंती.
आदरणीय संघर्षयोद्धा
एक एक मिनिट एक मिनिट हा, बोला.
आदरणीय संघर्षयोद्धा मनोजदादांनी जे आव्हान केलं होतं मराठा सेवकांना की तुम्ही बांधावर जावा, शेतकऱ्याच्या घरापर्यंत जावा आणि तुम्ही त्यांना मदत करा. परंतु अशी दुर्दैवी घटना कारीमध्ये घडली की मदतीच्या ऐवजी आम्हाला त्या कुटुंबाला म्हणजे हे करावं लागले की त्या कुटुंबातल्या कुटुंबकर्त्यांना आत्महत्या केली आणि अख्खं कुटुंब त्यांचं आज उद्ध्वस्त झालेलं आहे. त्याच्यामुळं मनोजदादाच्या आव्हानाला मान देऊन कपिलदादांनी, कपिलदादा कोरके यांची जगदंबा संस्थेच्या वतीनं त्यांनी या कुटुंबाला आर्थिक मदत केलेली आहे. आणि तसेच त्यांनी एक घोषणा पण केली की त्या कुटुंबकर्त्याच्या त्या मुलीचं आता पा पाचवीला मुलगी आहे, त्या मुलीचं पुढील जेवढं शिक्षण असेल त्याचा सगळा खर्च कपिल दादा करतो म्हणले तर एवढ्या अ, म्हणजे अ, जे आज तुम्ही ह्या कुटुंबाला जे दिले त्याच्याबद्दल मी गावच्या वतीनं आभार मानतो आणि मी इतर संस्थेला पण, इतर संघटनेला पण आणि इतर जे काय मंडळी आहेत त्यांना पण, बाबा आज ही घटना घडली, आपण भरू काढू भरून काढू शकत नाही, परंतु ह्या कुटुंबाला आपण कुठेतरी एक आधार देऊ म्हणून या कुटुंबाला आपल्याला जेवढी होता होईल एवढी मदत करावी. आम्ही दोन दिवसा उद्याच्याला आम्ही आ- त्या अकाउंट नंबर आणि त्याचा ते स्क्रीनशॉट असेल ते ग्रुपला टाकू आणि त्या ग्रुपच्या ह्याच्यावर आपण ती मदत करावी आणि हे कुटुंब परत आपण जरी आता हे नाही झालं तरी आपण सर्वांनी मिळून त्या मागातल्या लोकांसाठी तरी आपण आधार देऊ, एवढं बोलतो आणि थांबतो.